नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना षट्तीला एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर बघूयात षट्तीला एकादशी 2025 कधी आहे, षट्तीला एकादशीला कोणते शुभ संयोग जुळून येत आहेत, तिळाचा कसा उपयोग करावा म्हणजेच अनेक इच्छा पूर्ण होतील, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला षट्तीला एकादशी या नावाने ओळखल्या जाते. या दिवशी ग्रहांचा शुभ संयोग जुळून आला आहे. षट्तीला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा तिळाचा वापर करून केल्या जाते. यामध्ये 6 प्रकारच्या तिळाचा वापर देखील केला जातो. एकादशीचे महत्त्व भगवान विष्णूंच्या उपासनेशी जोडण्यात आला आहे. पूजेमध्ये तिळाचा अनेक प्रकारे वापर केला जातो. तिळाने स्नान करणे, तिळाचे हवन करणे, तिळाचे दान करणे, तीळ असलेले अन्न खाणे, तीळ मिश्रित असलेले पाणी पिणे आणि देवाला तिळाचा अभिषेक करणे असे केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. जाणून घेऊयात षट्तीला एकादशीला कोणता शुभ संयोग तयार होतोय. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7:25 सुरू होणार असून 25 जानेवारीला रात्री 8:31 एकादशी तिथी असेल. 25 जानेवारीला षट्तीला एकादशीचे व्रत केला जाईल. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तराषाढा नक्षत्र ध्रुवयोग जुळून येत आहेत. या शुभयोगात दान केल्याने पुण्य मिळते. षट्तीला एकादशीचं महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आलंय. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षट्तीला एकादशीचे तिचे विशेष महत्त्व आहे. षट्तीला एकादशीला तिळाचे 6 प्रकारे उपयोग केला जातो. तीळ पाण्यात मिसळून स्नान करावे, तिळाच्या तेलाने मसाज करावी, तिळाच्या तेलाचे हवन करावे, तीळ असलेल्या पाण्याचे सेवन करावे, तिळाचे दान आणि तिळापासून बनलेल्या पदार्थांचे सेवन करावे. अशा 6 प्रकारे तिळाचा वापर केल्याने भगवान विष्णूंची कृपा आपल्या सर्वांवरती होईल. तसेच अनेक पापांपासून मुक्ती देखील मिळेल. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती. षट्तीला एकादशी 2025ला कोणता शुभ संयोग जुळून आलाय आणि तिळाचा 6 प्रकारे उपयोग कसा करावा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.